आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील श्रीरामनगर ग्रामपंचायत हद्दीत राऊतवाडा येथील रहिवासी पिता पुत्र राऊत कुटुंबातील या दोघांचा एकाच वेळी दुर्दैवी मृत्यू झाल्यानं राऊत कुटुंबियांवरती मोठे संकट कोसळले आहे. या घटनेनं तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या दोघांची एकाच वेळी मुलीने अग्निडाग दिलाय. दरम्यान निधन झालेले भागोजी महादू राऊत वय बहात्तर, सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी व त्यांचा मुलगा प्रवीण भागोजी राऊत वय पस्तीस या दोघा पिता पुत्रांचा सोळा डिसेंबर रोजी निधन झालंय. दोन्ही दोन वर्षापूर्वी भागोजी राऊत यांची पत्नी व प्रवीण राऊत यांची आईचे दोन वर्षापूर्वी निधन झाले. त्यानंतर काही दिवसांनी मुलगा प्रवीणचा अपघात झाला, त्यात तो गंभीर जखमी झाला. उपचार मिळाले पण त्याचा एक पाय पाय काढायची वेळ आली. या आजारातून तो सावरत असताना काही दिवसांनी पुन्हा त्याची प्रकृती पुन्हा बिघडत गेली आणि मुलाची प्रकृती सातत्यानं ढासळत असल्याने पिता देखील मुलाच्या दुःखाला बघून व्याकुळ झाले. दोघा पिता पुत्राचं राहत घरात राहायचं, कुटुंबात त्यांच्या इतर कोणीच नव्हतं. आईच्या निधनानंतर मुलीने भाऊ आणि वडिलांना बरेच दिवस स्वतः हातानं जेवणाची व्यवस्था करून दिली, परंतु सासर असल्यामुळे तिलाही सासरी जाणं भाग होतं. तिच्या पाठीमागे मुलं बाळं होती आणि त्यानंतर भाऊ आणि वडील हे दोघेच राहत असल्याने त्यांच्याच हाताने ते औषधोपचार घेणं, जेवण स्वतः बनवून घेणं, परंतु कालांतरानं दोघांच्याही तब्येतीतील बिघाड झाल्यानं दोघांचा मृत्यू झाला. दरम्यान भागोजी राऊत यांची कन्या शोभा हिनं वडील भागोजी राऊत यांना या अग्निडाग दिलाय व दुसरी मुलगी स्वाती मोकळ हिने भावाला अग्निडाग दिला. नाशिक जिल्ह्यातील एकमेव दुर्दैवी घटना घडली. या घटनेमध्ये पितापुत्रांना अग्निडाग दे देणाऱ्या दोघी बहिणी होत्या. पिता आणि पुत्राचं एकाच वेळी निधन हा अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक प्रसंग आहे. घटना कुटुंबावर खोल प्रभाव टाकतात आणि शोक आणि निराशेचा एक दुःख अनुभव बनतात. पती आणि पत्नी तसेच एक कुटुंबीय यांना या वेदनांमध्ये सामील होणं अत्यंत कठीण असतं. अशा घटनांमध्ये आपले सगळे भवितव्य एका झटक्यात उधळून जातं. एका कुटुंबातील वडील आणि त्याचा मुलगा एकाच वेळी मृत्यूला सामोरे गेले की ते परिवार आणि समाजासाठी मोठा धक्का ठरतो, कारण कुटुंबाचा एक महत्त्वाचा आधारच एका वेळी गमावला जातो. यामुळे घरातील सर्वांच्या मनात गहिरा शोक आणि अशक्तता निर्माण होते अशक्यता निर्माण होते. हे दुर्द दुर्घटनांचं कारण कधी अपघात असू शकतात तर कधी अचानक आरोग्याच्या समस्यांमुळे असू शकतात. अशावेळी कुटुंबियांवर भावनिक आणि मानसिक दबावही वाढतो. या शोकमय परिस्थितीत कुटुंबाला सहकार्य आणि आधार देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. पिता पुत्रांच्या पश्चात भागोजी राऊत यांच्या पाच मुली, दोघे भावंड, सुना, नातवंडे असा दुय्यम परिवार आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.